जय शिवराय मित्रांनो, झाली ना सुरुवात चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये. पाऊस हा एकदमच सगळे भाग घेणार नाही हे तुम्हाला मागेही सांगितलं होतं, पण भाग घेण्याची जी स्पीड जी आहे ही पहिल्या पावसाळ्यापेक्षा चांगल्या पद्धतीने चालू आहे. आज 8 ऑगस्टला सकाळपासूनच जालन्यातल्या काही भागांमध्ये, विदर्भातल्या काही भागांमध्ये मंठा वगैरे जे काही लोणार पट्टे आहेत हे पण त्यांनी घ्यायला आता सुरुवात केलेली आहे. निश्चिंत राहा, धीर धरा, महाराष्ट्रातला अनेक भाग तो घेणार आहे. आज आपण टप्प्याटप्प्याने सगळ्या भागांच्या सगळ्या माहिती बघूयात, जेणेकरून तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. अंदाज तुम्हाला ऑलरेडी दिला आहे, 15-16 तारखेपर्यंत पावसाचा जोर हा कायम टिकून असणार आहे. मधल्या काळात थोडीशी उघाडही मिळणार आहे एक दोन भागांना, त्याबद्दलही आपण बोलूयात. आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. आज बघतोय मी इंस्टाग्राम, फेसबुकवरती मला शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं सपोर्ट दिला आहे, पण 2 वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय, तर ह्या चॅनलचे 100K subscriber पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, कारण की आपल्याला बरेच जणांनी टॉर्चर केलं आहे की तुमचे 100K होणारच नाही आहे, ते आपल्याला करायचे आहेत. आणि विशेषतः अंदाजाकडे वळूयात मित्रांनो. आजचा जो काही पाऊस असेल, आजचा पाऊससुद्धा सकाळपासनं घनसावंगी अंबड पट्ट्यामध्ये आता झालाय चालू. त्यानंतर अकोल्यामध्ये सुद्धा दक्षिण भागामध्ये, अमरावतीच्या काही भागांमध्ये आज पाऊस येणार आहे. वाशिमला आपण कालही सांगितले त्या पद्धतीने आला आहे, आजही त्या भागांमध्ये चांगला पाऊस बरसणार आहे. यामध्ये काही ठिकाणी मुसळधारेचा देखील इशारा आहे, म्हणजे मेहकरपासून अंदाजे आपण जर बघितलं तर 20-25 किलोमीटर पूर्व साईडला वाशिमच्या काही भागांमध्ये, कारंजा लाडमध्ये, बुलढाण्यामध्येही आज पावसाचं दस्तक देणार आहे. चिखली वगैरे भागांना चांगल्या पद्धतीने हा पाऊस होणार आहे. फक्त कंडिशन काय आहे, मलकापूर, सोलापूर, जळगाव वगैरे भाग आहेत, तुम्हीही निश्चिंत राहा. तुम्हाला सुद्धा येत्या 24 तासामध्ये म्हणजे 9 तारखेच्या संध्याकाळपर्यंत तुम्हाला मी पहिल्याही व्हिडिओमध्ये सांगितले की राज्यातला जो काही पाऊस आहे भाग तो 6 तारखेपासून सुरुवात करेल, पण 7-8 तारखेला तो बराचसा भाग व्यापेल, 60 ते 70%. पण राहिलेल्या 30 ते 40% हा महाराष्ट्रातल्या उत्तरेकडील भागांना, जळगाव असेल, जसं मलकापूर परिसर असेल, उत्तरेकडील जे भाग आहेत सारखं सोडले जात आहेत, या भागांना सुद्धा तो 9 ते 10 तारखेपर्यंत पूर्ण करणारच आहे. जळगाव असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, शहादा असेल, या भागातल्या शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्हाला उद्याची 9 तारीख देतोय, आजही तिथे पावसाचं आगमन होईल असं नाही आहे, पण तोपर्यंत काय 20% भाग घेणं, 30% भाग घेणं, इकडनं पडणं तिकडनं पडणं हे सातत्याने चालणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. 9 तारखेला बऱ्याच ठिकाणी हा पाऊस आल्याशिवाय राहणार नाही. आजही 8 तारखेला कोणत्याही टायमिंगला तो आगमन करणार आहे, ठीक आहे. आणि जे काय 11-12च्या नंतरचं सत्र आहे त्यानंतर तुम्ही कंटाळणार आहात, जिथनं तरसवलं त्याने तितकं तो बरसवणार आहे, त्याची चिंता तुम्ही सोडा. आता विषय असा आहे की अहिल्यानगरमध्ये जसं काल सांगितलं, अहिल्यानगरच्या बाबतीत तिथे पावसाला सुरुवात झालेली आहे, पण आपल्या शेतामध्ये पडेल तोपर्यंत त्याला शेतकरी मानत नाही, तर तुम्ही त्या बाबतीची विषय सोडून द्या. कारण की काय झालंय, पश्चिम महाराष्ट्राचा विषय आणि खानदेशचा विषय असा आहे की जून आणि जुलै तुम्हाला पाऊस हा थंड वातावरणाचा येतोय, त्यामध्ये केसावाने थेंब तुटत आहेत, कपडे पण ओले होत नाही.
ज्यावेळेस तसा पाऊस पडतो ना तो नसल्यासारखा असतो आणि ज्यावेळेस गरमीच्या लेवलचा पाऊस पडतो ना तो जिथं जिथं पडेल तिथं तिथं पुन्हा 8-15 दिवस पाणी द्यायची वेळ येत नाही आहे, अशा पद्धतीने हा पाऊस पडतो. त्यामुळे हा पावसाला भाग घ्यायला वेळ लागतो आणि वेळ लागेल, 4 दिवस लागतील, 6-5 दिवस लागतील, पण तुम्ही त्या कालखंडामध्ये तुमच्याकडे आभाळाची सावली येते, त्यामुळे पिकं करपण्याचं काम देखील त्या टायमिंगला कमी होतं, पाणी द्यायचं काम देखील तुमचं बंद पडतं. त्यामुळे तुम्ही चिंता कुठली करताय? इथून पुढे जे ऑगस्ट महिना आणि सप्टेंबर महिन्यातला जो काही पाऊस असतो, पश्चिम महाराष्ट्रकर विशेष करून आणि खानदेशकर विशेष करून तुमच्यासाठी सांगतोय की या भागातली चिंता तुमची आता इथून पुढे मिटत जाणार आहे. नव्हे नव्हे तर 16 तारखेपर्यंत तुमचा भागातला शेतकरी पावसाला कदरल्याशिवाय राहणार नाही. अतिवृष्टी काय, मुसळधारपणा काय, हे सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहे. आणि ही माहिती काल तुम्हाला सांगितली असेल, कोणी परवा सांगितली असेल, ही माहिती तुम्हाला 24 जुलैपासून ते आपल्या 2 ऑगस्टपर्यंत सांगत आलेलं आहे. त्यामुळे कॉपी पेस्ट करतो ह्या नमुन्याने आपल्याला व्हिडिओमध्ये यायचंच नाही, गरज पण नाही मला तुमची. आणि ज्यांच्या कॉपीची तुम्ही भाषा करते ना त्या माणसाला स्वतःच्या कमेंट बॉक्स ओपन करायची लाज वाटते, ही मी स्वतः तोंडावर म्हणतो. त्यामुळे त्या माणसाची कोण कॉपी करणार आहे? तर आता विषय राहिला आहे पावसासंदर्भात, किती दिवस राहील, काय राहील या बाबतीत बोलूया. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, नक्की तुम्हाला सगळी माहिती मी देण्याचा प्रयत्न करतो. आजचा पाऊस अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरच्या अनेक भागांना, मालेगाव, नाशिक क्षेत्रामध्ये येणार आहे. नाशिककरांना, मालेगावकरांना, येवलाकरांना विनंती आहे, पाऊस तुम्हाला आजही होणार आहे, बऱ्याच ठिकाणी तो आज होईल, पण त्यातही 10% सुटले. तुम्हाला मी पहिले काही सांगितलं, एकदम 2-3 दिवस तो घेणार नाही. तुम्हाला उद्याचीही तारीख पण आहे, आजही बऱ्याच ठिकाणी तो होणार आहे, होणारच आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यातही अनेक ठिकाणी आहे, परभणी जिल्ह्यातही अनेक ठिकाणी आज सकाळपासूनच हजेरी लागणार आहे. अकोला, अमरावती सुद्धा आहे. म्हणजे एकंदरीत कोणता जिल्हा सोडा आणि कोणताही सांगता येत नाही. त्यामुळे मी जळगावला सुरुवात केली आधी सांगण्याची की जळगाव सोडलेला भाग, नंदुरबार शहादा सोडलेला भाग, त्यानंतर अकोला अमरावतीचा काही भाग सोडलेला आहे, यांनी सुद्धा निश्चिंत राहा. 9 तारीख तुमच्यासाठी सक्सेसफुली पावसाची ठरणार आहे. आणि नवे नवे तर आजचे 8 ऑगस्ट सुद्धा कोणत्याही टायमिंगला 40% 50% भाग घेण्यासाठी सक्षम आहे. कारण की LP pressure जो काही महाराष्ट्रात बनतोय, गरमीची लेवल ज्यावेळेस महाराष्ट्रात बनते ना त्यावेळेस भक्कम अशा पद्धतीचा पाऊस हा आवर्जून होतो आहे. आता सांगली, सातारा, पुण्याबद्दल बोलूयात. सांगली, सातारा आणि पुण्यामध्ये सलग 4 ते 5 दिवस पाऊस कंटिन्यू राहणार आहे. त्यामध्ये आता थोडा थोडा पावसाचा गारवा, गरमी कमी होईल आणि गारवा वाढायला सुरुवात होईल. त्यामुळे झडीचा एक चिडचिड अशा पद्धतीचा पाऊस तुमच्या भागामध्ये आवर्जून येत राहील. त्यामुळे तुमच्या भागातलं थोडं शेतीचं नियोजन कोलमडू शकतं, पावसाचं नियोजन थोडं कोलमडू शकतं. त्यामुळे काळजी करू नका, पाऊस हा अजूनही 2-4 दिवस कायम टिकून आहे. नांदेडकरांना, परभणीकरांना विनंती आहे, तुम्ही म्हणताय आमचे काही कानेकोपरे सोडलेत, तुम्ही परेशान झाल्याशिवाय राहणार नाही. इतका जबरदस्त पाऊस या 2च दिवसामध्ये आहे. आता थोडं त्या पावसाबद्दल बोलूयात ज्या पावसाची भीती घातली जाते किंवा खरंच तसा तो आहे का, त्याला लक्ष द्या. येणारा 12 आणि 13 तारखेचा जो पाऊस आहे तो काय होणार आहे, मधल्या 2 दिवस 10-11ला काही भागांना थोडा कमकुवत होणार आहे. म्हणजे थोडंसं पूर्व विदर्भ म्हणा, 11 तारखेला मराठवाड्यातल्या थोड्या भागामध्ये, खानदेशमध्ये म्हणा कमकुवत दिसणार आहे. कारण की 9-10ला पडला की पुन्हा थोडा जोर कमी होईल त्याचा. 12 तारखेला काय होईल, वारे थोडे ॲक्टिव्हिटीच्या बाबतीत वाढतील.
त्यामुळे नंदुरबार शहामध्ये त्यामध्ये शितोळ्याचं प्रमाण वाढेल. या कालखंडामध्ये 12-13ला मराठवाड्यामध्ये प्रत्येक भागांमध्ये अतिवृष्टीचा इशारा राहील. 13-14ला दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा आणि पूर्व विदर्भ, खानदेश या टायमिंगला सुरुवात करतोय 12 आणि 13ला, पण खानदेश घेता घेता वेळेस तो चांगल्या पद्धतीने घेणार आहे, त्यावेळेस त्यांचं नुकसान होईल याची गॅरंटी कमी आहे. पण दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ हे नक्की शेतातलं पाणी साचेपर्यंत, पाणी फुटेपर्यंत पिकांची जी काय आता अवस्था आहे, शेंगा अवस्थेत, बोंडा अवस्थेत, ही बुरशीजन्य आजारावरती प्रादुर्भाव होणं अशा गोष्टींना होऊ शकतं. कारण की पाऊस सूर्यदर्शनाचा याच्यामध्ये पाहायला मिळणार नाही आहे. सूर्यदर्शनाची जी काही रेलचेल आहे यामध्ये फारशा पद्धतीने पाहायला मिळायची नाही, कारण की जे सध्या आपण पाहतोय 7, 8, 9ला जे काही सूर्यदर्शन सॉरी 6, 7ला जे काही सूर्यदर्शन आपल्याला पाहायला मिळते ते ह्या टायमिंगला फारसं पाहायला मिळणार नाही. म्हणून बुरशीजन्य आजारांचा प्रादुर्भाव या काळामध्ये होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना विनंती आहे की पाणी देण्याचं काम असेल ते थांबवलं तरी चालेल, किंवा कुठलंही नियोजन तुम्ही करत असाल किंवा शेतामध्ये पाणी देण्यासाठी किंवा काही गोष्टी करत असाल, खतं वगैरे टाकण्यासाठी, तर ह्या काळामध्ये थोडं थांबलेलं आता बरं राहील. फवारणीचा वगैरे वेळ तुम्हाला आजच्या लाईव्हमध्ये सांगण्यात येईल. आणि विशेषतः पावसाची चिंता तुम्ही कोणीही करू नका, हे तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलेलं आहे आणि सांगतही राहील. आणि विशेष करून जे काही शेतकरी मित्र आपल्या लाईव्हची वेळ त्यांना माहीत नसेल तर त्यांना विनंती आहे, रोज संध्याकाळी 8 वाजता तुम्ही लाईव्ह येत जा. लाईव्हच्या टायमिंगला मी तुमचे कमेंट्स घेत असतो, पण ज्या जिल्ह्यांची माहिती वेळेवर आलेल्या शेतकऱ्यांनी घेतली नाही ते उशिरा आल्यानंतर त्यांचा लाईव्हचं नाव रिपीट रिपीट घेण्यात येते. तर सगळ्यांना पुनश्च एकदा जय शिवराय. ही माहिती अनेक शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा आणि जेणेकरून तळागाळापर्यंत.